यारी या मराठी चित्रपटाच्या ऑडिशनसाठी पुण्यात तुफान गर्दी दरम्यान यावेळी होतकरू कलाकारांची स्वप्न साकार करणार असं विधान किरण ढमाले यांनी केलं आहे. किरण ढमाले प्रोडक्शन प्रस्तुत यारी या मराठी चित्रपटासाठी पुण्यात ऑडिशन घेण्यात आले. यावेळी चित्रपटाचे दिग्दर्शक चेतन सागडे, निर्माते किरण ढमाले, सहनिर्माते प्रकाश लांडे, डीओपी समीर सोनवणे, संकलक प्रीतम तुंगे तसंच विपुल रयाल, आकाश कारभारी हे उपस्थित होते. या ऑडिशनमध्ये सहभागी होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून कलाकार आले होते. या दरम्यान निर्माते किरण ढमाले यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की नवीन कलाकारांच्या कलागुणांना मराठी चित्रपटात संधी देण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न राहील आणि त्यासाठी या ऑडिशनमध्ये आलेल्या कलाकारांचं त्यांनी मनापासून आभार मानलेत. चेतन सागडे यांचा हा दिग्दर्शक म्हणून पाचवा चित्रपट असणार आहे. नवीन कलाकारांसोबत काम करू इच्छित असल्याचं यावेळेस त्यांनी सांगितलं आहे. या चित्रपटाचं चित्रीकरण फेब्रुवारी महिन्यात चालू होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. Rajendra Shinde, Star Maharashtra News, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.